बैठकीत करेल असा अंदाज आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज जळगाव दौऱ्यावर आहेत. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज क्रांतिकारी खाज्याजी नाईक यांच्या स्मारकाचं उद्घाटन होणार आहे. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात खाज्याजी नाईक यांच्यासह आदिवासी समाजातल्या अनेक क्रांतिकारी नायकांचं बहुमूल्य योगदान आहे, असं मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
मला अतिशय आनंद आहे की भारतीय स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये आमच्या आदिवासी समाजाचे खूप मोठं योगदान आहे आणि विशेषतः आपल्या अमृत काळामध्ये प्रधानमंत्री मोदीजींनी या सगळ्या आमच्या आदिवासी स्वातंत्र्य संग्राम सेनानी यांचा गौरव झाला पाहिजे या दृष्टीनं वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम हातामध्ये घेतले आणि या ठिकाणी खाज्याजी नाईक ज्यांनी अक्षरशः इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं आणि खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य लढ्यामध्ये प्रचंड मोठा त्यांचा सहभाग होता आणि म्हणून मागच्या काळात मी याच स्मारकाच्या भूमिपूजनाकरता आलो होतो. आता त्याच्या उद्घाटनाकरता या ठिकाणी येण्याची संधी मिळाली, मला त्याचा अतिशय आनंद आहे.
राज्यातल्या महत्त्वाच्या सर्व प्रकल्पांचं भूसंपादन नियोजित वेळेत.